राज्यात सध्या ढगाळ वातावरण असून या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाबाबत नवीन अंदाज वर्तवलाय. या अंदाजामध्ये पंजाबरावांनी राज्यात परत एकदा ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा अंदाज दिलाय. पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील थंडी कमी होईल आणि 25, 26, 27 आणि 28 डिसेंबर दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा पाऊस सर्वदूर नसून भाग बदलत पावसाची शक्यता डख यांनी दिली आहे. राज्यात 25 डिसेंबरपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि 25 ते 28 डिसेंबर दरम्यान तुरळक भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पंजाबराव डख हे प्रसिद्ध हवामान अभ्यासक आहेत. त्यांच्या अंदाजानुसार राज्यातील कित्येक शेतकरी शेतीचं पुढील नियोजन करत असतात आणि पंजाबराव डख हे प्रगतशील शेतकरी असून हवामान अभ्यासक आहेत. शेतकऱ्यांना हवामान अंदाज तसेच शेतीविषयक महत्त्वाची माहिती देत असतात. तरी पंजाबराव डख यांचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.